दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज सोळा सप्टेंबर रोजी सकाळी सहा वाजताची अपडेट मिळत असताना न- भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी येते आहे. खरं तर कालपासून उजनी धरणामध्ये पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं जो काय एक लाख क्युसेकचा विसर्ग सोडण्यात येतो तो आता कमी करण्यात आला आहे आणि ही खरं तर दिलासादायक बातमी आहे. त्यामुळे आता भीमा नदीकाठी जे काही पूरस्थिती निर्माण झाली होती त्याचा धोका जो पुढं वाढणार होता तो आता थोडा टळलेला सध्या तरी या ठिकाणी दिसून येते. त्याची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आज सकाळी सहाची अपडेट आपण पाहिली तर दौंडवरून जी येणारी आवक आहे ती दौंडवरून येणारी आवक कालच्यापेक्षा निश्चितपणे वाढली आहे. ती पंचेचाळीस हजार पाचशे त्रेचाळीस क्युसेक इतकी झाली आहे. मात्र उजनी धरणातून जो काही विसर्ग सोडला जातो त्यामध्ये कमी करण्यात आले, घट करण्यात आले. काल सकाळी नऊ वाजेपासून एक लाख क्युसेकचा विसर्ग सोडण्यात येत होता, तो रात्री दहा वाजता नव्वद हजार इतका करण्यात आला, म्हणजे दहा हजार कमी करण्यात आला आहे. आणि पुन्हा आणखी रात्री बारा वाजल्यापासून तो विसर्ग कमी दहा हजारनं कमी करून तो आता सध्या ऐंशी हजार क्युसेक इतका विसर्ग सुरू आहे. उजनी धरणात एकूण पाणी पातळी जर आपण पाहिली तर ते सुद्धा आता तीन टक्क्यानं कमी झाले आहे. काल सकाळी सहा वाजता उजनी धरण एकशे नऊ पॉईंट एकोणऐंशी टक्के इतकं भरलं होतं. मात्र कालपासून जो काही उजनी धरणातून एक लाख क्युसेक विसर्ग सोडला जात होता त्यामुळं आता उजनी धरणाची पाणी पातळी कमी झाली असून टक्केवारी कमी झाली असून त्याच सकाळी सहा वाजता एकशे सहा पॉईंट अडतीस टक्के इतकी झाली आहे. उजनी धरणाचा एकूण पाणीसाठा हा एकशे वीस पॉईंट पासष्ट टीएम झाला असून उपयुक्त पाणीसाठा हा छप्पन पॉईंट नव्याण्णव टीएम झाला आहे. आणि एकंदरीत आता उजनी धरणातून आज सहाच्या अपडेटनुसार ऐंशी हजार क्युसेक विसर्ग हा भीमा नदीच्या पात्रामध्ये सुरू आहे. वीज निर्मितीसाठी सोळाशे क्युसेक विसर्ग सुरू आहे. दहेगावसाठी एकशे ऐंशी दहेगावसाठी पाणी बंद आहे. बोगद्यासाठी दोनशे कॅन दोनशे क्युसेक सुरू आहे. मुख्य कॅनॉलसाठी सहाशे क्युसेक सुरू आहे आणि सीनामाळेसाठी एकशे ऐंशी क्युसेक सुरू आहे. एकंदरीतच दौंडची आवक जरी वाढली असली तरी मात्र कालपासून जो काही एक लाखाचा विसर्ग सोडला जात होता त्यामुळं उजनी धरणची क्षमता वाढली आहे आणि आत्ता विसर्ग तो कमी करायला सुरुवात झाली आहे. त्यामध्ये आणखीनसुद्धा विसर्ग कमी केला जाऊ शकतो. जर कमी केला विसर्ग असेल त्याची अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत देईन. मात्र दौंडची आवक कदाचित वाढली, पुण्यात पावसाचा जोर वाढलेला आहे आणि ती परिस्थिती जर असेल तर मात्र उजनी धरणातून विसर्ग वाढवला जाऊ शकतो. त्याची अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतो. आम्हाला प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुपला तुमच्यापर्यंत पोहोचता येत नाही, मात्र उजनी आणि वीरचे काही अपडेट आहेत त्या अपडेट मिळवण्यासाठी या आपल्या यूट्यूब चॅनलवरती बेल आयकॉनचं बटन असते, बेल आयकॉन बटन तुम्ही दाबलं तर आपलं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्यापर्यंत निश्चितपणानं मिळतील. उजनी आणि वीरचे काही अपडेट आहेत त्या उजनी आणि वीरच्या अपडेटसाठी Parivartan News चॅनल नक्की तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.